नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण म्हसवड नगरीमध्ये आहोत. म्हसवड नगरीमध्ये भव्य आणि दिव्य असे एक शेळके वस्त्रालय. शेळके वस्त्रालय हे पूर्ण लेडीज टोटल म्हणजे नुसत्या लेडीज साठी आहे. आणि या दालनामध्ये आपण बघणार आहोत अ, की या दालनामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या व्हरायटीज आहेत आणि क- कशा प्रकारची क्वालिटी आहे हे आपण शेळके बंधूंकडून जाणून घेऊया. चला तर अ, नमस्कार. अ, काय काय सांगाल तुम्ही तुमच्या शेळके वस्त्रालयाबद्दल?
नमस्कार मॅडम. मॅडम, पहिले मी तुमचं स्वागत करतो, माझ्या दुकानात आले तुम्ही. मी माझा परिचय देतो पहिले तुम्हाला. माझे नाव गणेश शेळके. मी पहिले सुरत येथे तेवीस वर्ष ह्या क्षेत्रात काम केलं आणि आता सध्या मी म्हसवडमध्ये माझ्या हिसाबानं चालू केलं. मी पहिलं म्हसवडात फिरलो, सगळं बघितले, सगळ्या क्वालिटी वगैरे, साड्यांचे रेट वगैरे हे मला जास्त वाटत होते. मग मी विचार केला, जर आपण त्या क्षेत्रात असून मग इथं आपण म्हसवडमध्ये आपलाही पुरा वर्ग शेतकरी वर्ग आहे, तर शेतकरी वर्ग सामान्य लोकांसाठी रेट वगैरे एकदम कंप्लीट बसले पाहिजे, त्या हिशोबाने मी चालू केलं. तर आपल्याकडं अनेक प्रकारच्या व्हरायटी आहेत, त्या तुम्हाला बघायचं असेल तुम्ही बघू शकता किंवा दाखवू शकता.
अ, अशा कोणकोणत्या व्हरायटीज आहेत त्या तुम्ही आम्हाला सांगू शकता किंवा दाखवू शकता?
लेटेस्ट डोला सिल्क आहे, विचित्रा सिल्क आहे, परत जिम्मीचू मधले अनेक प्रकारचे पॅटर्न आहेत, कॉटन आहे, शिफॉन साड्या आहेत, जॉर्जेट आहे, साठ ग्राम जॉर्जेट आहे, टोटल आहेत साड्या. क- पैठणी आहेत, कलांजली पैठणी आहेत, बनारसी सिल्क आहे, भरपूर आहेत साड्या. लेडीजसाठी टोटल आहेत साड्या. आयराच्या साड्या आपल्याला सत्तर रुपयेपासून सुरू आहेत. जे देवाणघेवाणसाठी असतात ना, ते सत्तर रुपयेपासून सुरू आहे. टोटल आहेत साड्या.
अ, जसं की मी ऐकलं की प्रत्येक पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तसंच तुमच्या बरोबर तुमच्या मॅडम ही तुमच्या या वस्त्रालयामध्ये आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मी प्रथम माझी ओळख करून देते. माझं नाव अंजली गणेश शेळके. अं, आम्ही मी माझ्या मिस्टरांनी त्यांनी सांगितलं की बुवा मला शॉप हे करायचंय. म्हटलं ठीक आहे, चालेल, आपल्याला करायचंय. आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहेत. आमच्याकडे नवरीच्या शालू पासून ते नवरीच्या घागऱ्यापर्यंत, परत सायडर म्हणून मुली जे घागरे वापरतात ते पण आमच्याकडे आहेत आणि चिल्ड्रन्स वेअर पण आहेत.
आम्हाला एखादी व्हरायटीज तुम्ही दाखवू शकता का आता?
तो दाखवू की शालू पा तीन हजारापासून सुरू ते नऊ हजारापर्यंत प्रीमियम क्वालिटीचे शालू मिळतील.
हा नवरीच्या शालू.
पूर्ण वर्क केलेलं आहे, भरलेलं आहे, स्वारोवस्की वर्क आहे पूर्ण.
तुम्ही बोला मोठ्याने बोला.
बॉर्डर पासून ते पल्लू पर्यंत पूर्ण बॉर्डर आहे पूर्ण. हा नवरीचा
या साडीचं नाव काय आहे?
हा शालू मध्ये नवरीचा शालू म्हणून सॉफ्ट सॅटिन कपडा येतो, त्याच्यात पूर्ण काम केलेलं आहे बघा. विविंगचं काम आहे, परत शिरोस्कीचं काम केलेलं, पूर्ण भरलेला पदर आहे. एकदम प्रीमियम साडी आहे. तीन हजारापासून स्टार्ट आहे आपल्याला शालू, बघू शकता. ब्लाऊज बी आहे पूर्ण भरलेलं. हा बघा मॅडम, वेलवेट मध्ये पूर्ण डायमंड मध्ये भरलेला घागरा आहे हा नवरीसाठी. पाच हजार पासून स्टार्ट आहे.
अशा बऱ्यापैकी व्हरायटीज अजून आहेत. ए- एकच डिझाईन दाखवली पण अजून भरपूर डिझाईन आहेत.
भरपूर व्हरायटी आहेत
साडीमध्ये कोणकोणत्या डिझाईन आहेत?
साडीमध्ये मॅडम, भरपूर आहेत. हे बघा, साठ ग्राम जॉर्जेट मध्ये जरकनचं काम केलेलं आहे. परत हे नेट मध्ये हे बघा, साठ ग्राम जॉर्जेट पूर्ण वर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क नाही आहे, स्वारोवस्की वर्क आहे पूर्ण. हे बघू शकता याचा ब्लाऊज वगैरे मस्त साडी आहे बघा. तिथे कॉटन मध्ये हे बघा, सिगार पॅन्ट आणि नायलॉन डायबल दुपट्टा. हा फक्त पाचशे रुपये पासून चालू आहे आपल्याकडे पूर्ण ड्रेस. थ्री पीस मध्ये टॉप, लेगी, दुपट्टा अशा भरपूर असंख्य व्हरायटी आहेत. परत टॉप बी आपल्यापासून शंभर रुपये पासून स्टार्ट आहे स्टार्ट येतो. हे बघा, चंदेरी, मोडाल चंदेरी, परत लेदर फॉईल केलेली, निगेटिव्ह प्रिंट आहे. परत हे बघा, लॉंग घेराचा तीनशे रुपये फक्त. हे बघा, चंदेरीमध्ये फॉईल केलेलं. हे सगळे दोनशे अडीचशे पर्यंतचे टॉप आहेत. परत खादी कॉटन मध्ये हे बघा, प्युअर खादी दोनशे रुपये, पूर्ण भरलेलं वर्क आहे.
अ, नमस्कार काका, खरं तर तुम्ही आज अ, शेळके कलेक्शन मध्ये आला आहात. कसं वाटतंय तुम्हाला या कलेक्शन मध्ये आल्यानंतर?
आणि मस्त कपडे आहेत इथं, क्वालिटी आहे, भरपूर व्हरायटीज आहेत.
तुम्ही अ, किती दिवसापासून इथे खरेदी करताय?
आठ दिवस झालं. भरपूर म्हणजे भ- भरपूर गिरायक येते, तर चांगले कपडे भेटतात इथं. मस्त, खूप छान, कमी कमी किमतीमध्ये चांगले कपडे भेटतात.
येणाऱ्या गिरायकांना तुम्ही काय संदेश द्याल?
चांगले भेटतात. डिस्काउंट नक्की, म्हणजे नक्की या डिस्काउंटमध्ये कपडे आहेत.
अवश्य.
खूपच छान आहे. अवश्य भेटा, शेळके कलेक्शन.
मी पुण्याला असतो आणि पुण्याला बेकरानगर हडपसरमध्ये तिकडं मी कपडे घेत नाही, कारण इथे आपले शेळके बंधू कलेक्शन आहे. इथे एक नंबर व्हरायटीज पाहिजे ते कपडे भेटतात. टॉप टॉप साडी भरपूर व्हरायटीज आहेत इथं. मी प्रत्येक वेळेस गावाला येईल तेव्हा इथेच कपडे घेतो. एक नंबर. मी साडी घेतली, टॉप भरपूर भरपूर आहे, टॉप साडी भरपूर आहे. आणि हा हा यायला लागतंय. शेळके कलेक्शन बंधू यायलाच लागतंय.
म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.